रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात बाहेर राज्यातील हैदराबाद, बेंगलोर तसेच इंदोर मंडी व दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात बाहेर राज्यामध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज उत्तरेकडे कांद्याच्या बाजारभावामध्ये चांगली सुधारणा ही झालेली आहे. म्हणजेच इंदोर मंडी, दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांद्याच्या भावामध्ये सुधारणा ही झालेली आहे. तर मित्रांनो, आपल्या नाशिक जिल्ह्यातील मार्केटमध्येही आज कांद्याच्या भावामध्ये थोडीशी सुधारणा ही दिसून आलेली आहे. तर पाहूयात बाहेर राज्यामध्ये नेमकी काय परिस्थिती आज आहे. तर सुरुवात आपण करूयात बेंगलोर येथून. बेंगलोर येथे आज टोटल एकोणतीस हजार चारशे बावन्न कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर जास्तीत जास्त तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील कांद्याला जास्तीत जास्त बाजारभाव हे निघालेले आहेत. तर हैदराबाद येथे आज त्रेपन्न प्लस दहा म्हणजेच बॅलन्स दहा अशा त्रेसष्ट कांदा गाड्यांची आवक आज हैदराबाद येथे होती. महाराष्ट्रातील कांद्याचे एक दोन लॉट तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकला आहे. तर मित्रांनो, हैदराबाद येथेही मागील बाजाराच्या तुलनेमध्ये सरासरी भावामध्ये शंभर रुपयांची सुधारणा क्विंटल मागे आज आहे. तर इंदोर मंडी येथे आज ॲव्हरेज कांदे एक हजार आठशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर एक दोन लॉट दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे कांदे विकले आहेत. इंदोर मंडी येथे कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा आज आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज नव्वद गाड्या ह्या विक्रीसाठी होत्या. एम पी, महाराष्ट्र, राजस्थान येथील एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याच्या काही लॉट हे तीन हजार शंभर ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त विकलेले आहेत. तर सुपर मोठा माल दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर बेस्ट क्वालिटी माल दोन हजार चारशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल क्वालिटी माल दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मित्रांनो, आज दिल्लीतील आझादपूर मंडी येथे कांद्याच्या भावामध्ये क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपयांची सुधारणा ही झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.